नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कृषी विभाग खरीप हंगाम 2025 करिता mahadbt पोर्टलवर बी बियाणे या बाबीसाठी अर्ज केले आहेत. तसेच हे बी बियाणे 100% अनुदानावर मिळणार आहेत व आता या बी बियाणेसाठी mahadbt पोर्टलवरती सोडत यादी आली आहे व या यादीमध्ये तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुम्ही तुमचा प्राधान्य क्रमांक म्हणजेच यादीत तुमचा कितवा क्रमांक आहे हे पाहू शकता आणि पूर्ण गावात किती लाभार्थी शेतकरी आहेत हेही तुम्ही पाहू शकता. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्याला आता क्रोम ब्राउझरमध्ये यायचे आहे व इथे सर्च बॉक्समध्ये mahadbt farmer असे सर्च करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. यामधील पहिलीच वेबसाईट म्हणजे फार्मर स्कीम mahadbt, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल आपले सरकार महाडीबीटीचा. तर आपल्याला इथे थोडे स्क्रोल करायचे आहे वरती वरती व इथे आपल्यासमोर 5 पाय ऑप्शन दाखवत आहे. तर यामधील आपल्याला 4 नंबरचा ऑप्शन म्हणजेच mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य FCFS नुसार निवड यादी यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन विंडो ओपन होईल. तर येथे खाली स्क्रोल करायचे आहे व इथे बाब प्रकार निवडा हा ऑप्शन दाखवला आहे. इथे आपल्याला बियाणे, औषधे व खते या बाब प्रकारवर आपल्याला क्लिक करायचे आहे व यानंतर आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि यानंतर आपले गाव हे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला योजना निवडा असा पर्याय दिसत आहे. यामध्ये आपल्याला सीड्स व्हिलेज अँड स्कीम हा पर्याय सिलेक्ट करून घ्यायचा आहे व यानंतर आपल्याला शोधा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला आपल्या गावातील सर्व व्यक्तींची नावे येथे दिसतील. तसेच आपण या पद्धतीने आपले या लिस्टमध्ये नाव आले आहे की नाही हे आपण पाहू शकता. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरही शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.